नाताळचा सण म्हणजेच येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी सारेच उत्सुक आहेत. ज्ञानमाता शाळेत नाताळची विशेष तयारी सुरू आहे, तर विद्यार्थ्यांनी बनवलेल्या देखाव्यातून संदेशही दिला आहे. येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव गायीच्या गोठ्यात झालाय, तेव्हा त्याचं जन्मस्थान म्हणून गोशाळा तयार करण्यात आली आहे.
ज्ञानमाता शाळेमध्ये नाताळच्या सणाची जोरदार तयारी सुरू आहे. ख्रिस्ती बांधवांचा सण नाताळ अर्थात ख्रिसमसच्या सेलिब्रेशनला अवघे दोन दिवस शिल्लक आहेत. नाताळचा उत्सव जगभरात जोशात साजरा केला जातो. जगातील सर्व चर्च या दिवशी सजवले जातात. ख्रिसमसच्या दिवशी लोक एकमेकांना भेटतात आणि शुभेच्छांसह छान छान भेटवस्तू देतात. लहानांपासून मोठ्यांना देखील आकर्षित करते ती म्हणजे ख्रिसमस ट्री. एक सुंदर झाड ज्यावर छान छान भेटवस्तू ठेवलेल्या असतात. लोक या ख्रिसमस ट्रीला अतिशय सुंदर आणि आकर्षक पद्धतीने सजवतात. शहरातील ज्ञानमाता शाळेत शिक्षक विद्यार्थी या उत्सवाच्या जय्यत तयारीला लागले आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी शाळेत सुंदर वेगवेगळ्या प्रकारांचे ख्रिसमस ट्री बनवून आणले आहेत, तर सुंदर गोशाळा सुद्धा प्रदर्शनात लावण्यात आल्या आहेत. शाळेत सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे आकाशदिव्यांसह रांगोळ्या काढण्यात आल्या आहे. शाळेच्या प्रांगणात भव्य गोशाळा काढण्याच्या तयारीला लागलेले आहे. येणाऱ्या चोवीस डिसेंबरच्या रात्री आणि पंचवीस डिसेंबरला सकाळी ज्ञानमाता शाळेच्या परिसरात नाताळचा उत्सव जल्लोषात साजरा केला जाणार आहे.
ख्रिसमस ट्री, रांगोळ्या, आकाश दिव्यांनी ज्ञानमाता शाळा सजली आहे. येशू ख्रिस्तांचं जन्मस्थान गौशाळा सज्ज करण्यात सर्व व्यस्त आहेत. ख्रिस्ती समाज बांधव पंचवीस डिसेंबरला ख्रिस्त बांधवांना शुभेच्छा देणार आहेत. त्यासाठी अवघे दोनच दिवस उर्वरित आहेत.